श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, आणखी एका न्यू vlog मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सर्व? मजेत असाल आणि मजेतच असू द्या. तर आज आज आहे म्हणजे श्रावण सोमवार आजपासून सुरू झालेला आहे. तर पहिला सोमवार आहे आज, त्याच्यामुळे माझी चालली पूजा. सकाळीच मी उठले लवकर आणि हल्दी लेपन म्हणजे केलं आधी उंबरठ्याचं. तर त्याचा व्हिडिओ म्हणजे थोडा शूट केलेला आहे मी, कारण की एकटीच उठली व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणी नव्हतं आणि लक्षामध्ये पण नाही राहिलं की म्हणजे आडव्या म्हणजे मोबाईल आडवा धरून करायचे, पण ते उभ्यामध्येच झालं. तर मग मी हा असाच व्हिडिओ अपलोड करणार आहे आता. तर मग श्रावण सोमवार सुरू झालेला आहे. तर श्रावण सोमवारच्या तुमच्या सर्वांना खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. आणि बघा मी हे माझी घरच्या घरी आता साधी सोपी अशी पूजा करणार आहे. त्याच्यासाठी मी दूध घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. पंचामृतने करत नाही आहे मी, कारण की म्हणजे आणायचं विसरली मी. तर बघा इथे माझी अशी साधी सिंपल पूजा करणार आहे. आणि कारण की पूजा हे आपली मनाभावाने केली पाहिजे. ते म्हणजे कसं असतं म्हणजे देवाला तेच म्हणजे आपल्या मनाभावापासून केलेलीच रुजू होते. तर मग मी जेवढं काही माझ्याजवळ साहित्य होतं तेवढं याच्यामध्येच करणार आहे. तर मी सर्वप्रथम गणपती बाप्पांचं म्हणजे अभिषेक करून घेते, कारण की ते परमपूज्य आहेत. तर मग मी त्यांचा अभिषेक करत असते सर्वात आधी. तर इथे मी आता त्यांचा आधी अभिषेक करून घेत आहे गणपती बाप्पांचा. त्याच्यानंतर मी स्वामींचा करणार आहे. ते पण ब्रह्मांड नायक आहेत, त्याच्यामुळे मग स्वामींची पण मूर्ती मी ठेवत असते, त्यांचा पण मी अभिषेक घालत असते. कुठलीही पूजा असो काहीही असो, स्वामींची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती मी ठेवतच असते. आणि याच्यानंतर आपण शिवलिंगची शिवलिंगचा अभिषेक करून घेऊयात. तर <coughs> मला पण थोडं बरं नाही आहे, म्हणजे ताप आला होता मला एक दिवस आधी, तर चालू होतं माझं मागं पुढे म्हणजे करायचा का नाही उपवास, पण म्हटलं करत असते मी, तर मग म्हटलं करावंच. तर बघा इथे आता मग मी बघा अशी एकदम साधी पूजा आहे. आधी रांगोळी काढून घेतली मी चौरंगच्या खाली, त्याच्यावर मग पिंक कलरचा कपडा टाकला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस तेच टाकलं आहे. म्हणजे आता आणायला कोणी नव्हतं म्हटल्यावर मग जेवढं घरी साहित्य होतं तेवढ्या साहित्यात मी हे पूजा करत आहे. तर आता मी शिवलिंगची म्हणजे पूजा करत आहे, अभिषेक करत आहे. बघा मी एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने करत आहे. तर तुम्ही कसं करता, तुम्ही पूजा कशी करता हे मला नक्की कमेंट करा. आणि माझं काही चुकत असेल तर ते पण मला नक्की कमेंट करून सांगा.
तर मनोभावे मी हे अशीच पूजा करत असते, एकदम साधी, कारण की स्वामीनी आता हे पूजा मी खाली मांडली पण ते स्वामीनी नाही राहू देत, म्हणजे ती येते आणि उचलून घेते मूर्त्या. पण आता बघू काय होतं, राहिला पाहिजे तसंच. तर मग इथे आता आणि म्हणजे अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे या मंत्राचा जप करावा. तर मी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आहे. आणि इथे आता माझी शिवलिंगची पूजा मस्तपैकी छान अशी पार पडलेली आहे. आज सकाळपासून म्हणजे मी खूप लवकर उठली आणि खूप इच्छा होती की म्हणजे अशी सहा वाजताच पूजा झाली पाहिजे, पण तसं काही झालं नाही. माझी पूजा सात वाजता झाली, कारण की स्वामीनी घडी घडी म्हणजे अशी उठून बसत होती, म्हणजे आज त्रास देत होती ती मला, ती पण माझ्यासोबतच उठून बसली. आणि म्हणजे असं पाच पाच मिनटाला तिला घेऊन बसा आणि ती दूध पिते ना, त्याच्यामुळे मग तिला दूध पाजावंच लागतं. तर बघा इथे शिवलिंगच्या खाली मी म्हणजे आधी असे तांदूळ टाकून घेतले आणि त्याच्यावर मग आपली शिवलिंग ठेवलेली आहे. आणि आता त्यांना चंदन किंवा मग आपलं ते पांढरी भस्म ते असलं तर ते लावायचं, नाही तर मग चंदनचा टिक्का. तर मी इथे त्यांना चंदनचा टिक्का लावून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना पांढरी फुलं, तर मी पांढरी पण फुलं आणली आणि गुलाबाची पण फुलं आणलीत आणि आपली पिवळी झेंडूची ती पण फुलं आणलीत. तर मी हे अशा प्रकारचे त्यांना दोन तीन कलरचे फुलं मस्त असे वाहून घेतात. बघा मी असा गजरा स्वामींसाठी आणि आपल्या पिंडवर, तर गजरा असेल तर गजरा पण तुम्ही वाहू शकता. मला आवडतो गजरा, म्हणजे सजवायला आवडतं मला, म्हणून मग मी गजरा पण आणला होता. आणि अशा प्रकारे मी बघा माझी साधी पूजा अशी करून घेत आहे. मला बरं नसल्यामुळे म्हणजे असं हे होत आहे, पित्त होत आहे, मला खूपच त्रास होत आहे. आणि बघा अशा प्रकारे मी अशी पूजा करून घेत आहे. आणि नैवेद्यासाठी मी फक्त दूधच, दूध आणि फळं हेच मी नैवेद्याला दाखवणार आहे. तर दिवा मी खाली आधी लावून घेतला होता, आधी आत्तावर ठेवला आहे, कारण की आपला चौरंग जो आहे तो छोटा आहे, त्याच्यावर एवढं काही जास्त बसत नाही. तर स्वामीनी पण आता उठून गेलेली आहे, तिला उठवलं आहे मी लवकर, नाही उठत ती एवढ्या लवकर, पण त्रास देत होती, त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं चल उठ म्हटलं, नाही तर आपली पूजा राहून जाईल. तर म्हणजे मला ब्रह्ममुहूर्तमध्येच पूजा करायची होती, पण आता ते ब्रह्ममुहूर्त सात वाजेपर्यंत राहतो, म्हणजे झाली माझी सात वाजताच्या आधी पूजा. पण आता सगळ्यांचं आवरायचं आहे, हे झाल्यानंतर नाश्ता पाणी, परत महादेवाच्या मंदिरात पण जायचं होतं मला, तिथं पण म्हणजे ध्यान करायचं होतं, माळ वगैरे जपायची होती, म्हणजे मन मंत्र जप तिथं पण करायचा होता.
आम आमच्या इथे सासवडमध्ये संगमेश्वर असं हे प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे. खूप छान मस्त असं मंदिर आहे आणि ते मी लाईव्हमध्ये पण दाखवलेलं आहे. तर ज्याने कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर संगमेश्वर मंदिर हे मी लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे, त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर बघा इथे मी आधी फुलं वगैरे मस्त अशी चढून घेतलेली आहे आणि बेलची पानं पण चढवलेली आहे. एकच पान चढवलेलं आहे मी बेलचं, कारण की खूप जास्त नव्हते आणले, मला जेवढे मिळाले मी तेवढे आणलेत. आणि याच्यानंतर आपलं म्हणजे माझं पठण पण चालू आहे, पण ते मोबाईलमध्येच लावलेलं आहे. मी मोबाईलमध्ये लावूनच करत आहे, कारण की वाचण्यासाठी म्हणजे टाईम होता माझ्याजवळ, पण स्वामींनी माझ्या मांडीवर येऊन बसायची आणि परत पुस्तक माझ्या हातचं हिसकून घ्यायची, मग त्याच्यामुळे मी पठण काही केलं नाही. मोबाईलमध्ये शिवभक्तीचं ते शिवशक्तीचं पठण आहे तेवढं मोबाईलमध्ये लावलं आणि ओम त्र्यंबकम यजामहे या मंत्राचा जप आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मी असा केलेला आहे. आणि आपल्या भगवान शंकराची आरती शंकराची आरती आणि गणपती बाप्पांची, सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती आणि मग शंकरांची आरती. तर असं अशी मी पूजा केलेली आहे माझी साधी सोपी, कारण की एवढं काही येत नाही. जेवढं म्हणजे मी केंद्रामध्ये असं विचारलं होतं, आमच्या केंद्रामध्ये जे स्वामीचं केंद्र आहे तिथे विचारूनच मी अशी पूजा करत आहे. तिथे आधी विचारलं होतं मी, म्हणजे काही नसलं तर त्यांनी सगळी मला माहिती दिली होती, मग मी तशा पद्धतीनेच करत आहे. आणि इथे बघा मस्त अशी छानपैकी अशी रांगोळी पण काढून घेतली मी. आणि खूप असं प्रसन्न वाटते जेव्हा म्हणजे घरामध्ये मला असं आवडतं पूजापाठ करायला. तर इथे आता माझी रांगोळी मस्तपैकी अशी काढून झालेली आहे आणि इथे मी आता लक्ष्मीचे पावलं काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी पूजा करत असते आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा तुमचा पहिला श्रावण सोमवार कसा झाला, कशा पूजा झाल्यात आणि माझं चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर सपोर्ट केला तर मला तेवढी उत्सुकता येईल, म्हणजे आणखी समोर व्हिडिओ बनवायची. आणि आपल्या केंद्रामधील पण आपण व्हिडिओ बनवू, स्वामींचे व्हिडिओ बनवू केंद्रामध्ये जाऊन. आणि ज्यांना कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील ते बी प्रश्न विचारू शकता मला, मी त्या तुम्हाला उत्तर द्यायचा पूर्ण प्रयत्न करेल. तर मी इथे आज पहिली मूठ आहे तांदळाची शिव शिवमूठ. तर मग बघा मी इथे हे असे म्हणजे म बोलत आहे, मी इथे मंत्र म्हणत आहे, तर तो मंत्र मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देते. तो मंत्र तुम्ही नेक्स्ट मूठ जेव्हा चढवसाल ना तेव्हा तो मंत्र बोला. तर इथे मी तांदळाची मूठ माझी असं म्हणजे त्यांना वाहून घेतलेली आहे. तुम्ही पण जेव्हा वाहणार ना दुसरी मूठ तेव्हा मी जो डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला मंत्र आहे तो म्हणा.
तर इथे आता माझी मूठ वाहून झालेली आहे आणि आता माझी पूजा पण झालेली आहे. तर माझी पूजा छान झाली, मस्त झाली, पण थोडा उशीर झाला, म्हणजे सात वाजता झाली, मला सहा वाजता करायची होती. तर ठीक आहे, जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर तुम्हाला सर्वांना माझे vlog कसे आहे वाटतात? तुम्हाला जर माझे vlog आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला चांगलीच माहिती मिळणार. आणि माझ्या बोलण्यात काही चूक होत असेल, माझ्याच्याने काही चुका होत असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर इथे माझी आता ही आरती सुरू आहे. तर झाली माझी म्हणजे आता पूजा संपतच आली आणि आता मी म्हणजे राहिलेली कामं करणार आहे. तर कामं मी तर अर्धे करून घेतले होते रात्रीच आणि सकाळी पण थोडेफार झालेत. आता जे काही राहिलेले आहेत ते मी आता कामं करून घेते आणि त्याच्यानंतर आज मी फक्त तेवढा पूजेचाच व्हिडिओ शूट केलेला आहे, बाकी कुठला नाही केला. तर हा पूर्ण पूजेचाच व्हिडिओ आहे. मी याच्यामध्ये काही काही कट पण केलेलं आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर vlog तुम्हाला आजचा कसा वाटला, माझी पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयवर प्रेस करा. भेटूया लवकरच नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व तुमच्या स्वतःची काळजी घ्या. मला पण थोडं बरं हो नाही आहे म्हणून माझा आवाज थोडा असा येत आहे तुम्हाला. तर काळजी घ्या सर्व. Bye bye.